अ, नमस्कार मैत्रिणींनो, अ, आपण आज अ, आपला जो व्यवसाय आहे त्याच्याबद्दलही आज आपण थोडंसं बोलूयात. आपला जो व्यवसाय आहे तो आहे पूजा सामग्रीचा, ठीक आहे. म्हणजे पूजा सामग्रीमध्ये जे प्रोडक्ट्स यूज केले जातात, जसं की फुलवात, लांबवात, वस्त्रमाळ, डिझाईनचे वस्त्रमाळी. तुम्हालाही आता सगळ्यांना माहिती असेल की या दिवसांमध्ये त्याची किती गरज असते. आपल्या घरामध्ये सुद्धा ते प्रोडक्ट्स आपल्याला लागतंच. मग आता विषय असा आहे की हे जे प्रोडक्ट्स आहे ते पूर्ण प्रोडक्ट्स हँडमेड आहे. हँडमेड असल्यामुळं आपण महिलांना हे प्रोडक्ट घर बसल्या बसल्या बनवण्यासाठी दिलं जातं, ठीक आहे. आणि हे जे प्रोडक्ट्स तुम्ही घरबसल्या बनवतात ते सगळं प्रोडक्ट्स खरेदी करण्याची जिम्मेदारी ही कंपनीची असते. आता इथे तुम्हाला विशेष म्हणजे कच्चा माल कंपनीच देते, तयार माल पण कंपनीच खरेदी करते. ऑल भारतामध्ये जे प्रोडक्ट्स आहे, जे ऑल भारतामधील महिला कोणीही या प्रोडक्ट्स तयार करू शकतात. वेगवेगळी मेंबरशिप आहे आणि वेगवेगळ्या मेंबरशिपमध्ये तुम्ही वेगवेगळे इन्कम घेऊ शकतात, वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवू शकतात. आणि विशेष म्हणजे बऱ्याचशा महिलांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न चालला असेल की फ्रॉड असेल तर, मग फ्रॉड झालं आमच्यासोबत तर तर विशेष म्हणजे त्याची तुम्ही काळजी करू नका, कारण की जे तुम्ही मेंबरशिप घेणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली गोष्ट तर तुम्हाला रिटर्न गिफ्ट मिळणार आहे. आता दुसरी गोष्ट अशी की प्रोडक्ट्स जे बनवायचे ते ए वन क्वालिटीचे बनवायचे. जर तुम्हाला लाँग टर्म काम करायचं असेल तर तुम्हालाही प्रोडक्ट कसं बनवावं लागेल, चांगलंच बनवावं लागेल, कारण की आपल्याला मार्केटमध्ये विकायचं आहे. आपला जो माल आहे ऑल भारतामध्ये अनेक ठिकाणी सप्लाय होतो. मग आता हा सप्लाय जो होतो तर ह्या सप्लाय करण्यासाठी जे वर्कर आहेत ते आपल्याला कमी पडतात, म्हणून आपण महिलांना हे काम घरबसल्या देतात. एखादी महिला जर दोन तीन तास जरी तिचे देत असेल तरीसुद्धा ती महिला साधारणपणे एक पाच ते सहा हजार रुपये महिन्याला इन्कम इथे घेऊ शकते, ते तिच्या वेळेनुसार. इथे दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याचशा महिला ज्या आहेत की व्यवसाय, आता व्यवसाय म्हटलं की गुंतवणूक आली. आता आपण समजा छोटंसं ज्वेलरी जरी विकायला घेतली किंवा साड्या विकायला घेतल्या तर ब त्यामध्ये काय असतं, कमीत कमी पंचवीस हजार रुपये, कमीत कमी पंचवीस हजार रुपये गुंतवणूक राहते आणि त्याच्या प्लस. पण दुसरी गोष्ट अशी की जर आपला तो माल नाही विकला तर मग त्याचं काय, तिथे आपण लॉसमध्ये येतो, बरोबर आहे. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही हा आमचा व्यवसाय केला तर इथे तुम्हाला लॉसमध्ये कुठेच येण्याची गरज नाही आहे, कारण की तुम्ही जी मेंबरशिप घेतली घेतलात त्या मेंबरशिपमध्ये रिटर्न गिफ्ट आलं, काम भेटायला लागलं, महिलांच्या तुम्ही संपर्कामध्ये आहे. तुम्ही एखादं प्रोडक्ट्स जर काही लॉन्च करत असाल तर ते प्रोडक्टसुद्धा आम्ही तुमची त्याचेसुद्धा मार्केटिंग करू. दुसरी गोष्ट अशी की इथे तुम्ही साडेआठशे रुपयापासून पाच हजार रुपयेपर्यंत तुम्ही गुंतवणूक करू शकतात. आता याला गुंतवणूक तर म्हणता येत नाही, कारण की आपण त्याला रिटर्न गिफ्ट देतोय, मार्केटचा पूर्णपणे सपोर्ट देतोय, कारण की तुम्ही जेवढं मटेरियल तयार करता तेवढं कंपनी खरेदी करते.
आता राहिली गोष्ट दुसरी की फ्रॉड आहे की नाही, तर तुम्ही गुगलला सर्च करा, इंडिया मार्टला सर्च करा की श्रीलाभ एंटरप्रायझेस, व्हिडिओ आहेत, ऑडिओ आहेत, महिला भरपूर जॉईन झाल्यात, त्यांना पार्सल भेटलेले आहेत. दुसरी गोष्ट, हां, आता इथे जी महिला व्यवस्थित काम करणार नाही तिचा माल कंपनी खरेदी करत नाही, कारण की जर तिचा माल कंपनीने खरेदी केला तर कंपनी लॉसमध्ये जाईल, कारण की खराब माल विकला जात नाही. हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आपणही मार्केटमध्ये एखादी सगळी सेम जरी गोष्ट असेल तरीसुद्धा आपण त्याला निवडतो आहे ना. महिलांची सवय काय असते की निवडून घ्यायची. मग एखादं वातीचं पॅ पॅकेट मार्केटमध्ये जर खराब आलं तर आपला माल विकणार नाही, माल जर विकला नाही तर कंपनी तुम्हाला कुठून पैसे देणार, बरोबर आहे. तर हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही सगळ्या निर्णय घ्यायला तुम्हाला खूप सोपं आहे. आणखीन एक गोष्ट, जर कोणाला पाच हजाराची जर गुंतवणूक करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे चारशे नव्याण्णवचा एक ट्रायल प्लॅन आहे. म्हणजे तिथे तुम्हाला तिन्ही चारही प्रोडक्ट्स बनवण्यासाठी सॅम्पल दिलं जातं, ते तुम्ही सगळे प्रोडक्ट्स बनवून बघायचे की तुम्हाला ह्याच्यातलं काय जमतं आणि त्यानुसार तुम्ही I D कोणती काढायची हे ठरवूसुद्धा शकतात. किंवा एखाद्याला वाटलं की नाही मला डायरेक्टली I डीच काढायची तर तुम्ही डायरेक्टली साडेआठशे रुपयाची सुद्धा I D काढू शकतात. पण ज्यांना मोठा व्यवसाय करायचा आहे, म्हणजे पुढचं खूप विचारांनी जर ते करत असतील तर त्यांनी सरळ सरळ पाच हजाराचा जर प्लॅन घेतला तर मिनिमम ते कमीत कमी सहा ते सात हजार रुपये इन्कम घेऊ शकतात. आता याच्यामध्ये काय असतं की तुम्हाला वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवायला मिळतात. दुसरी गोष्ट की तुम्हाला प्रॉपर ट्रेनिंगसुद्धा दिली जाते. आणि आणखीन एक गोष्ट त्याच्यामध्ये अशी की तुम्ही जे पहिलं तुम्ही जर तुम्हाला भीती वाटत असेल की मी कसं करू, माझं काही मला येतं की नाही येतं, त्याच्यासाठी सरळ सरळ मोठा तर प्लॅन करायचा आहे पण ते ट्रायल पण करायचं आहे. तर त्या ट्रायलमध्ये तुम्हाला तिन्ही प्रोडक्ट्स दिले जातात चारशे नव्याण्णव रुपयामध्ये. दुसरी अशी गोष्ट की ह्या चारशे नव्याण्णवमध्ये जे तुम्ही प्लॅन घेताय तर तुम्ही याला शेअर पण करू शकतात, म्हणजे दुसऱ्या महिलांना रोजगार पण देऊ शकतात. जर तुम्ही दुसऱ्या महिलांना रोजगार दिला तर कंपनी तुम्हाला त्याचेही पैसे कमिशनच्या स्वरूपामध्ये देते. आता भरपूर मार्केटमध्ये कंपन्या आहेत, जसं की प्रोडक्ट्स प्रोडक्ट सप्लाय करा, म्हणजे प्रोडक्ट सेल करा, मेंबर जॉईन करा, पण प्रमोशन्स करा. पण होतं काय याच्यामध्ये, क तुम्हाला एक दोन तीन चार महिला मिळतात, पण त्याच्यानंतर तुमचं पुढं काम धकत नाही. का? कारण की कोणी काम करतं, कोणी काम करत नाही. मग याच्यामध्ये तुम्हाला एक सगळ्यात बेस्ट ऑप्शन काय आहे की हा जर प्लॅटफॉर्म तुम्ही जॉईन केला तर तुम्हाला दोन ते तीन प्रकार आहेत इन्कमचे. पहिली गोष्ट तर तुम्हाला कोणाच्या मागं लागायची गरज नाही, जॉईन हो जॉईन हो जॉईन हो म्हणून, बरोबर आहे. ज्याला जॉईन व्हायचं तो नक्की जॉईन होऊन त्याला इन्कम घ्यायची असेल तर. विशेष म्हणजे पूर्ण इन्कम घेण्याचं हातात तुमच्या आहे की तुम्ही जेवढं काम करचाल तेवढं तुम्हाला इन्कम मिळेल. सेकंडरी पार्ट असा आहे की ते इन्कम घेत घेत जर तुम्ही दुसऱ्या महिलांना जर रोजगार देत असाल तर तिथेसुद्धा तुम्हाला इन्कम होतो. तिसरी गोष्ट की तुम्हाला तुम्ही जर थोडं जर स्टेटसला वगैरे तुम्ही त्याचे फोटोज वगैरे ठेवले तर तुम्हाला तिथल्या तिथं कस्टमरसुद्धा मिळून जातो, म्हणजे तुम्ही तुमचा कस्टमर सपोर्टसुद्धा घेऊ शकतात. म्हणजे या बिझनेसमध्ये तुम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी करता येतात. बिझनेसचा एक रूल असतो, की जेवढी आपली गुंतवणूक असते त्याच्या थर्टी पर्सेंट आपल्याला इन्कम मिळायलाच पाहिजे, तो त्याचा तो आपला नफा मिळायलाच पाहिजे. तर पाच हजाराचं थर्टी पर्सेंट होतं फक्त किती आणि दीड हजार रुपये. पण तुम्ही इथे किती कम इन्कम घेऊ लागलात, कमीत कमी पाच ते सहा हजार रुपये. म्हणजे तुमच्या गुंतवणुकीला तर भरपूर पैसा यायला लागला. आपण एक मे बी छोटंसं एक कॅल्क्युलेशन्स पकडूयात, आपण चारच हजार रुपये पकडूयात. पाच हजार जर गुंतवणुकीमध्ये तुम्हाला वर्षभराचे किती पैसे व्हायला लागले, वर्षभराचे तुम्हाला तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकतात, है ना. म्हणजे तुम्हाला जवळपास अठ्ठेचाळीस हजार रुपये प्रॉफिट व्हायला लागलं, बरोबर आहे. म्हणजे जर एखादी एका आपण महिला आहोत, महिलांच्या विचाराने करूयात, जर आपण एखादी बी सी म्हणा, एखादं आपण कुठंतरी पतसंस्थेमध्ये अकाउंट म्हणा, हजार रुपये महिना, दोन हजार रुपये महिना, तर ॲज आपली ही बचत या इन्कममधून होऊ शकते, बरोबर आहे. म्हणजे ॲज अ महिला म्हणून मी तुम्हाला हे सजेस्ट करते की आपल्या या कामामधून, हां या कामामधून तुम्ही लाखो करोडो कमवू शकणार नाही, नाही कमवू शकणार आहे. हां, पण तुम्ही तुमच्या संस संसाराला हातभार म्हणून नक्कीच लावू शकाल. तुम्ही एखाद्या महिन्याला बी सी ठेवू शकतात, एखादं तुम्ही तुमचे बचत गट्स असतात तिथे तुम्ही बचत ठेवू शकतात, भरपूर काही तुम्ही या इन्कममधून घेऊ शकतात, ठीक आहे. त्याच्यासोबत सोबत जर कोणाला हार्डवर्क नाही जमलं, म्हणजे जसं की प्रोडक्ट्स बनवायला नाही जमलं, तर त्यांनी सरळ सरळ ॲडव्हर्टाइजमेंट करा, दुसऱ्या महिलांना रोजगार द्या. म्हणजे तुम्हाला किती छान प्लॅटफॉर्म आहे हा नक्की. आता इथे तुम्हाला विषय असा आहे की ट्रस्ट ठेवायचा की नाही ठेवायचा. कुठेतरी ट्रस्ट ठेवायचा आहे, कुठंतरी काहीतरी करायचं आहे, जर करायचंच असेल तर मग इथे का नाही, कारण की इथे तुम्हाला रिटर्न गिफ्ट आहे. आणि बऱ्याचशा महिला आम्हाला कॉल करून म्हणतात मॅडम फ्रॉड तर नाही. जरी फ्रॉड असेल तरी आम्ही सांगणार का समोरच्याला फ्रॉड आहे म्हणून? म्हणजे प्रश्नच चुकीचे असतात ना आपण जे विचारतो ते, है ना. तुम्ही हे विचारा की मॅडम हा एवढा माल सप्लाय होतो का नक्की, म्हणजे कुठे सप्लाय होतो, तुमचा माल एवढ्या ठिकाणी जातो, मग जातोच का, हे तुम्ही प्रश्न विचारा, है ना. ते साहजिक आहे, त्याचे उत्तर देऊ शकू. ते तुम्ही चक्क म्हणताय आम्हालाच की फ्रॉड आहे का, कोणीतरी येतं कमेंट टाकतं यूट्यूबला की फ्रॉड आहे, फसवेगिरी आहे. अरे कशासाठी टाकता तुम्ही? पहिले प्रूफ द्या ना त्याचा, त्याचा प्रूफ द्या की तुमच्यासोबत काय फसवणूक झाली. हां, खराब माल आम्ही घेणार नाही, त्याचे पैसेसुद्धा देणार नाही, मग याच्यात काहीच चुकत नाही ना. फ्रॉड फ्रॉड कशाला म्हणतात की तुमच्या पैशाला तुम्हाला काहीच आउटपुट नाही मिळालं तो तो फ्रॉड झाला. तुम्हाला समजा तुमचे पैसे घेतले, तुम्हाला काही कुरिअर नाही पाठवलं, तुम्हाला काही मटेरियल नाही पाठवलं, तर ॲज अ फ्रॉड. हां, तुम्ही काम नाही केलं, तुम्ही किंवा खराब काम केलं, तुम्हाला त्याचा पैसा कोणीच नाही देणार आहे, आम्हीच नाही, कोणीच नाही देऊ शकणार आहे. मग याला तुम्ही फ्रॉड हे असं नाही म्हणू शकत. आणि ज्याच्यासोबत काम केलंय, चांगलं काम केलंय आणि त्याला पैसेच नाही कंपनीने दिले, तर नक्की त्याचे प्रूफ गोळा करा की तुम्ही काम पण चांगलं केलंय, सगळं चांगलं केलं आणि कंपनीने तुम्हाला पैसे नाही दिलेत. नक्की त्याचा व्हिडिओ बनवा आणि तो व्हायरल पण करा. मी पूर्ण फ्री आहे, म्हणजे तुम्हाला काही करू शकता तुम्ही, पण तुम्ही विनाकारणचं कंपनीला फ्रॉड आहे असे शब्द वापरू नका. विथ प्रूफ असेल तर वापरा, नक्की वापरा.
हां, एक आमच्या कंपनीमध्ये जी महिला चांगल्या पद्धतीत काम करते तिला नक्कीच पेमेंट जातं. जी महिला कामच करत नाही तिला पेमेंट जात नाही. जी जे पण रजिस्ट्रेशन आम्ही घेतो त्याच्या बदल्यामध्ये आम्ही रिटर्न गिफ्ट पाठवतो, म्हणजे त्यांचा पैसा आम्ही ठेवतच नाही. तुमचा पैसा आम्ही ठेवतच नाही, तर फ्रॉड कशावरून केला आम्ही तुमच्यासोबत? बरोबर आहे. मग आता इथे विषय आहे की तुम्हाला काम कसं करायचं आहे, करायचं आहे की नाही करायचं आहे, करायचं आहे. आणि महिलांनी तो विशेष आमच्या प्लॅटफॉर्ममध्ये भरपूर महिलांनी खूप सारी हिस्ट्री आहे आमच्याकडं, म्हणजे जवळपास तीन चार वेळेस लोकमत न्यूजला पण आहे, लोकमत पेपरला पण आहे. बऱ्याचशा महिलांनी अवॉर्ड जिंकलेले आहेत, पैठणी जिंकलेले आहेत. ह्या फ्रॉड कंपन्या असे काही करत नसतात. माझं म्हणणं असं आहे की तुम्हाला जर खरंच व्यवसाय करायचा असेल तर नक्की VIP QUEENशी जॉईन करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्हाला VIP QUEENमधून जर तुम्ही स्वतःचा पण काही व्यवसाय करत असाल तर त्यालासुद्धा मी नक्कीच मार्केट करू. ठीक आहे. आता विषय आहे की आज आपल्याकडं सेकंड दुसरा दिवस आहे गणपतीचा आणि आज आपली जी स्पर्धा आहे, जी मोदक स्पर्धा आहे, तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिलांनी भाग घ्यावा आणि मस्त बँगल्स जिंकाव्या. आणि वन ग्राम आहे, याच्यामध्ये काहीही त्यांनी भरलेलं नाही आहे. वन ग्राम तुम्हाला पण माहिती आहे, वन ग्राम बँगल्स जवळपास मार्केटमध्ये जर गेलात तर दीड हजाराच्या बँगल्स आहेत. काल इयरिंग्स होत्या, इयरिंगची सुद्धा कमीत कमी हजारच्या पुढेच किंमत आहे. पूर्ण दहा दिवस आपण महिलांना गिफ्ट्स प्रोव्हाइड करणार आहोत आणि गिफ्टसुद्धा खूप छान असणार आहे. त्याचेही ज्या त्यांना ज्या ज्या महिला विजेत्या झालेल्या आहेत त्यांच्याकडं घरी गिफ्ट गेल्यानंतर त्या नक्कीच आम्हाला व्हिडिओ शेअर करणारच आहेत. त्यामुळं तुम्हीही VIP QUEENला जॉईन करा. प्लॅटफॉर्म खूप छान आहे, विशेष म्हणजे पूजा सामग्री आहे आणि पूजा सामग्री कधीच बंद पडत नाही, त्याच्यामध्ये ब्रँड नसतो, त्यामुळं हा मटेरियल सप्लाय प्रमाण खूप जास्त असतं. आणि विशेष म्हणजे कंपनीकडे सध्याला तरी पाच कॉन्ट्रॅक्ट आहेत की वर्षभर ते कन कॉन्ट्रॅक्ट ते कंटिन्यू करतात. सध्याची सिच्युएशन अशी आहे की आपल्याकडे माल नाही आहे नवीन व्यापाऱ्यांना द्यायला, म्हणजे आपल्याला माल डिमांड आहे, त्याच्यामुळं तुम्ही फक्त इथे मेहनतीची गरज आहे. तुम्ही मेहनत कराल नक्की पैसे मिळेल, मेहनत नाही कराल तर पैसे मिळणार नाही. ते मला पण नाही चुकलं तर तुम्हालाही चुकणार नाही आहे. ठीक आहे, धन्यवाद.